DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित प्रेसिडेंट कप स्पर्धेचं उद्घाटन आज DY Patil ग्रुपचे उपाध्यक्ष आमदार satej patil यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रत्येक वेळी आमदार satej patil यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे डॉक्टर संजय डी पाटील यांनी आमदार satej patil यांनी केलेल्या गोलंदाजीवर चांगलीच फलंदाजी केली. यावेळी दोघा बंधूंनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. उपस्थित क्रिकेट शौकीनांनी देखील त्याला भरभरून दाद दिली. सन 2018 पासून DY Patil हॉस्पिटलच्या मैदानावर प्रेसिडेंट कप स्पर्धेचं आयोजन केलं जातं. DY Patil group अंतर्गत कार्यरत असलेल्या विविध संस्थांचे संघ या स्पर्धेत सहभागी होतात. यावर्षी स्पर्धेचं हे 6वे वर्ष असून एकूण 24 संघांमध्ये ही स्पर्धा होत आहे. डॉक्टर संजय डी पाटील यांच्या वाढदिनी 18 फेब्रुवारीला अंतिम सामना रंगणार आहे. या स्पर्धा विद्युत झोतात खेळण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना आमदार satej patil यांनी या स्पर्धेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये खिलाडू वृत्ती वाढेल, सांघिक गुण निर्माण होऊन कार्यक्षमता वाढेल असा विश्वास व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.